श्री स्वामी समर्थ. आता सप्टेंबर महिना चालू आहे आणि आपल्याला आगमन लागले आहे ते म्हणजे गणपती बाप्पांचे. आणि गणपती बाप्पांचं आगमन हे सात तारखेला म्हणजेच गणेश चतुर्थी म्हणजेच सात सप्टेंबर या दिवशी शनिवारच्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर त्यासाठी घरोघरी प्र प्रत्येक ठिकाणी पूजा किंवा तयारी चालू असेल, साफसफाई तसेच डेकोरेशनची अशा ब्र बऱ्याच प्रकारची ज्या प्रत्येकाच्या सोयीनुसार प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने डेकोरेशन करत असतं. त्याचप्रमाणे बाप्पासाठी आवडीचे पदार्थही बनवत असतं आणि बाप्पाचे लाड पुरवण्यासाठी बाप्पाला जे हवं आहे ते सगळंही आपण बनवत असतो. परंतु आपल्या एक लक्षात नाही की आपण गणपतीची मूर्ती ही कशी घेतली पाहिजे किंवा कशी निवडली पाहिजे, तर त्याविषयीच आजचा व्हिडिओ असणार आहे. तर सर्वात प्रथम आधी तुम्हाला गणपतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि बाप्पाच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वही मनोकामना पूर्ण हो आणि तुम्हाला यशस्वी हो. तर गणपतीची मूर्ती ही कशी असली पाहिजे, तर गणपतीची मूर्ती ही एक फुटांपेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी किंवा तीन इंचापेक्षा जास्त मोठी नसावी. त्यानंतर मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून नेता येईल अशी असली पाहिजे, कारण बरेच जण खूप मोठ्या मूर्त्या घेतात अवाढव्य, परंतु मूर्ती ही सहज आपल्याला एखाद्या व्यक्तीला उचलता येईल अशा पद्धतीनेच आपण निवडायची आहे. त्यानंतर मूर्ती ही सिंहासनावर किंवा लोडाला टेकून बसलेल्या विश्राम अवस्थेतील प प्रतिमा जी असती ती सर्वात उत्तम असते. तर याच पद्धतीने आपण गणपतीची मूर्ती घेऊ शकतो. त्या नंबर चार नंबरला आहे की जसं की साप असल, गरुड असल, मासा किंवा युद्ध करताना किंवा चित्रविचित्र आकारातील गणपतीचे जे रूप असतात ते मुळीच घ्यायचे नाही, कारण त्यामुळे आपल्याला बघण्याचा दृष्टिकोन जो आहे आपला तो तश त्याच पद्धतीनं बनत असतो आणि आपण अशा मूर्तीची स्थापना करायची नाही. त्यानंतर पाच नंबरला आहे की शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती पण हा मुळीच घ्यायचा नाही, कारण शिवपार्वतीची पूजा ही लिंग स्वरूपातच आपण करत असतो, तर ते शास्त्रात मूर्ती निषिद्ध आहे. त्यामुळे आपण शक्यतो या दोघांच्या मूर्ती बरोबर असलेल्या मूर्तीची आपण पूजा नाही करायची, फक्त गणपतीचीच आपण पूजा करायची आहे. नंतर आहे की गण गणेश मूर्तीच्या डोळ्यावर पट्टी बांधून आपण जे घरी आणत असतो तर त्या पद्धतीने आपण घरी आणायचा नाही. बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की आपण डोळ्यावरती पट्टी ठेवली म्हणजे का आपल्या बाप्पाला दृष्ट लागत नाही किंवा कोणी बघत नाही, परंतु आपण तशा पद्धतीने नाही, बाप्पाला आपण समोर दाखवत आपलं घर दाखवत अशा पद्धतीने आणायचं असतं.
नंतर आहे की गणपतीची जोपर्यंत आपण प्रास प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही, म्हणून तोपर्यंत केवळ माती समजावी आणि विधिवत आपण प्राणप्रतिष्ठा करूनच आपण तिची प्रतिष्ठापना करायची आहे. म्हणजे मंत्र वगैरे पंचोपचार पूजा किंवा अष्ट अष्ट षोडशोपचार पूजा जी असती त्या पद्धतीची तिची म्हणजे आपण अशी पूजा केल्यानंतर तिच्यामध्ये देवत्व येतं. जर आपण अशी पूजा नाही केली तर ती एक केवळ मातीचा गोळाच असतो. त्यामुळे आपण तिची पंचोपचार षोडशोपचार पूजा करून तिच्या मूर्तीमध्ये देवत्पण आणायचं आहे. त्यानंतर आहे की मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याअगोदर आपण काही कारणास्तव आपल्याकडून मूर्तीभंग होत असती किंवा मूर्ती थोडीशी म्हणजे हात तुटतो किंवा खरचटल्यासारखं होतं किंवा एखादा भाग त्याचा निघतो, तर त्यामुळे आपण अजिबात घाबरायचं नाही. बऱ्याच जणांना टेन्शन येतं की हे अशुभ आहे, परंतु असंही न करता त्या मूर्तीस आपण दही भात नैवेद्य दाखवून ती मूर्ती आहे ती लगेच आपण विसर्जित करायची आहे किंवा ती दुसऱ्या बाजूला शेतात वगैरे ठेवून द्यायची आहे. आणि त्यानंतर आपण दुसरी मूर्ती लगेच आपण प्रतिष्ठापना म्हणजे दुसरी मूर्ती आपल्या घरात आणून तिची प्रतिष्ठापना करायची आहे. त्यामुळे मनात कोणत्याही प्रकारची शंका किंवा भीती किंवा हे अशुभ आहे अशा प्रकारचं मनात आणू द्यायचं नाही. त्यामुळे आपण निर्विघ्नपणे आपलं सगळंही कार्य व्यवस्थित पा पार पडत असतं. त्यानंतर आहे की कुटुंबात किंवा नात्यात मृत्यू एखाद्या व्यक्तीचा जर झालेला असेल किंवा सुतक पडलेला असेल, घरात एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा अनेक अडचणी असू शकतात किंवा एखाद्या व्यक्तीला एखाद्या स्त्रीला मासिक धर्मही असू शकतो, तर त्यावेळेस काय करायचं असा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो. तर अशा वेळेस जर आपण गणपती बसवण्याच्या आधीच जर आपल्याला जर हे माहीत असेल तर आपण शक्यतो आपण पूजा ही दुसऱ्यांकडूनच आपण गणपती बसवून घ्यायचा असतो. परंतु जर गणपती बसल्यानंतर आपल्याला जर ह्या अडचणी आल्या तर आपण त्याचीही पूजा आपण आपल्या शेजारी व्यक्तींकडूनच आपण करून घ्यायची आहे. कारण असं मध्ये आपण ते त्यांना सोडून देऊ शकत नाही. किंवा काही जर आपल्याला अचानक जर एखादी गोष्ट घडली किंवा एखाद्या आपल्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर आपण याची शेजाऱ्यांना बोलून त्याची पंचोपचार पूजा करायची, पूजा नैवेद्य दाखवायचा आणि गणपतीचं लगेच आपण विसर्जन करायचं आहे, गणपतीचं विसर्जन करायचं आहे किंवा आपण तिची व्यवस्थित शेजाऱ्यांकडून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आहे की गणपतीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपल्या घरामध्ये बाप्पा विराजमान झाल्यानंतर आपण घरामध्ये मोठमोठ्याने म्हणजे वादविवाद करायचे नाही किंवा मांसाहार करायचा नाही किंवा दारू वगैरे जे असते, मद्यपान असतं ते अजिबात आपण करायचं नाही, हे वर्ज्य करायचं आहे. त्यानंतर आहे की गणपतीला आपण भाजी भाकरीचा नैवेद्य रोज दाखवला तरी चालेल, परंतु आपण आंबट तिखट पदार्थ किंवा दही साखर भात हा नैवेद्य हा आपण शक्यतो उत्तम आहे, परंतु आंबट आणि तिखट पदार्थ आपण गणपती बाप्पांना दाखवायचे नाही. तर अशा पद्धतीने जर आपण गणपती बाप्पांची सेवा केली आणि शक्यतो गणपती बाप्पांना आणण्या जाण्यासाठी आपण ज्या दिवशी आणायला जातो तर त्या दिवशी आपणच घरूनच आपल्याला थोडेसे तांदूळ, हळदी कुंकू आणि गणपती बाप्पासाठी प्रसाद घेऊन जायचा असतो. आणि तिथं गेल्यानंतर गणपतीला आपण ओवाळायचं, औक्षण करायचं असतं, हळदी कुंकू लावून नंतर गणपतीला वाजत गाजत म्हणजे खूप मोठ्या आवाजात न आणता आपण गणपतीला आपल्या घरामध्ये विराजमान करायचं असतं. आल्यानंतर गणपतीची आपल्या दारामध्येच जो भाकरीचा तुकडा असतो त्यांनी ओवाळून त्याची दृष्ट काढायची असती किंवा पाणी ओवाळून भाकरीचा तुकडा ओवाळून मगच आपण तो घरामध्ये आपल्या प्रतिष्ठापना करायची असती. आणि नंतर आपण त्यांची पंचोपचार पूजा जे काही आपण आप तुमच्या पद्धतीने तुम्ही जसं करत असाल त्या पद्धतीने त्यांची पूजा करायची. तर अशा पद्धतीने जर तुम्ही नक्कीच गणपती बाप्पांचे नियम जर तुम्ही पाळले किंवा मी सांगितल्याप्रमाणे तर नक्कीच गणपती बाप्पा तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि त्यांचा आशीर्वादही चांगल्या प्रमाणात राहील. श्री स्वामी समर्थ.